Hello and good evening everyone. This is Sakshi Shelar, the student of English Zone Academy. And today I am here on the behalf of English Zone Academy. So तुम्हा सगळ्यांच्याच मनात आता एकच प्रश्न फिरत असेल की मी नेमकं काय बोलली, बरोबर? तर मी काय बोलली हे सांगायच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आम्ही कोण आहोत, कुठून आलो आहोत व हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश काय. सो नमस्कार मित्रांनो, मी साक्षी शेलार तुम्हा सर्वांचं या चालता बोलता इंग्लिश शिकूया या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. हा कार्यक्रम English Zone Academy मुक्ताईनगरने आयोजित करण्यात आला आहे, जेणेकरून गावागावामध्ये इंग्लिशचं महत्त्व समजावं व हजारो विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने इंग्रजी बोलणं शिकवलं. व फक्त इंग्रजी बोलणंच नव्हे तर भविष्यातील वाटचालीमध्ये वाटचालींना अडचणींना मात कशी द्यावी हेही शिकवलं जातं. आपल्या सगळ्यांनाच इंग्लिश इंग्लिश विषयी भीती असते की मला इंग्लिश वाचता येत नाही किंवा बोलता येत नाही, मग मला इंग्लिश जमणारच नाही, असं असतं का? तर नाही. इंग्लिश शिकणं हे खूपच सोपं असतं आणि हेच दाखवून देण्यासाठी आमच्या इंग्लिश झोन अकॅडमीचं आणि या कार्यक्रमाचा मेन उद्देश. तर हा कार्यक्रम कसा घेतला जाईल याची रूल्स अँड रेग्युलेशन सांगण्यासाठी मी प्रज्ञा हिला बोलवू इच्छिते.
त्यातला पहिल्या प्रश्नाचं तुम्हा सगळ्यांना उत्तर देण्याची संधी दिली जाईल व ज्याही व्यक्तीने या पाच प्रश्नाचे अचूक उत्तर दिले त्या व्यक्तीला अजून पाच चार प्रश्न विचारण्यात येतील व ज्याही व्यक्तीने या चार पाचही प्रश्नाचे अचूक उत्तरे दिली त्यांना इंग्लिश झोन अकॅडमीकडून चांदीचं नाणं बक्षीस म्हणून दिलं जाईल व प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येईल.
सो मग तुमच्या मनात आता विचार फिरत असतील की मला तर इंग्लिश येत नाही, मग मी प्रश्नांची उत्तरं कशी देणार? तर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्लिशचा एवढा वापर करतो की आपल्याला कळतच नाही. जसं तुम्हाला माहिती आहे का, आपल्या प्रत्येकाच्या घरात फ्रीज असतं. मग फ्रीजला काय म्हणतात किंवा टेबलला मराठीमध्ये काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? कोणाला माहिती आहे? Of course most of the लोकांना माहितीच नसतं, कारण आपण इंग्लिश काही गोष्टींचे आपल्याला मराठी अर्थ माहितीच नसतात, मग ते आपण जसे तसे दैनंदिन जीवनात वापरत असतो. तर तर अशा काही वेळे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतील. तर आपला आजचा प्रोग्राम हँडल करण्यासाठी मी तुमच्याच गावातली समीक्षा संदीप पाटील हिला बोलवू इच्छिते. तर मला ओळखतातच, कारण मी तुमच्याच गावातल्या संदीप पाटील यांची मुलगी व आज हा कार्यक्रम चालता बोलता इंग्लिश शिकूया हा कार्यक्रम आपल्या गावात घेण्याची संधी मला मिळाली आहे, याबद्दल मी इंग्लिश झोन अकॅडमीची खूप आभारी आहे. काय एकाच मुलाचा हात वरती दिसतोय, बाकीच्यांना माहिती नाही का?
ब्रूम.
काका, तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे, तर तुम्ही स्वतः उत्तर देऊ शकता.
तुम्ही जर पुढचे चार प्रश्नांची उत्तरे एकदम बरोबर दिली तर तुम्ही आमच्याकडून जिंकू शकता चांदीचं नाणं. तर तुम्ही आता नका जाऊ द्या. तर शिवाजी महाराजांसारखे अनेक राजे होऊन गेले. ते राजे ज्या सिंहासनावर बसायचे त्या सिंहासनाला काय म्हणतात? तर या गल्ली म्हणजे इतक्या गल्ल्यांमध्ये आपण गल्ली म्हणतो तर त्या गल्लीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? पण तरी यांनी दोन किंवा तीन प्रश्नांची तरी उत्तरं बरोबर दिली आहेत, तर याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. व तुला आमच्यातर्फे सन्मानपत्र हे मिळेल, कारण तू दोन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहेत. आता आपल्याला जेव्हा गरम होतं तेव्हा आपण फॅन म्हणा, कूलर म्हणा याचा बटन ऑन करतो, तर त्या बटनाला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? तर एकदा याच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि बाबा तुम्ही जर म्हणजे याच्या पुढचे तीन प्रश्न उत्तर यांची उत्तर बरोबर दिली तर तुम्ही आमच्याकडून जिंकणार आहे चांदीचं नाणं. तर माझा तुमच्यासाठी नेक्स्ट क्वेश्चन आहे. तर जे म्हणजे बाया किंवा मुली म्हणा त्या घरी बसून पायपुसणी विणतात, तर त्या पायपुसणीला काय म्हणतात? आपल्याला येत असेल तर त्या मोबाईल मध्ये बघून नका द्या. इथे सर्व मंदिराजवळ सर्व उपस्थित आहे, तर या मंदिराला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? कोणी असं उत्तर देऊ नका, हात वरती करा. तर मी विचारेल तुझे समृद्धीला. टेम्पल. तर हिने अगदी उत्तर एकदम बरोबर उत्तर दिलं आहे, तिच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि द्यायचं असेल तर हात वरती करून द्या, असं बोलू नका. सर्वच करतात. तर त्या प्रार्थना करणे, त्या प्रार्थना करणे म्हणजे काय इंग्लिशमध्ये?
मी आधीच बोलली की मागे उत्तर देण्यापेक्षा पुढे येऊन द्या.
तर मी पुन्हा एकदा प्रश्न रिपीट करते. आपण जो दरवाजाला किंवा खिडकीला पडदा लावतो त्या पडद्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
सो मी विचारू इच्छिते प्रणवला. सो तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर तू पुढचे चार प्रश्न देण्या उत्तर देण्यासाठी तू समोर येऊ. हे चांदीचं नाणं. तर तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा की प्रत्येकाच्या घराला अंगण असतं असतंच, तर त्या अंगणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? कुणी मागे बोलू नका. Do you want lifeline? Lifeline पाहिजे का? कोण? एकच मिळेल हा पण. नाही, कोणालाही तुम्ही कोणाला विचारू शकता आणि एकाच जणाला विचारू शकता. Call a friend. You can ask a friend.
हा या गायला विचार ना साईरामले साईराम.
हे अगदी बरोबर. माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपल्या घरी घरी एक भिंत असते आणि त्या भिंतीला एक घड्याळ असते, तर त्या घड्याळला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Your answer is incorrect. Wall. भिंतीवरची भिंतीवरची वॉल. तर तुझं उत्तर, दुसरं उत्तर पण बरोबर आहे. तर यांच्यासाठी डबल एकदा टाळ्या. निवडणूक झाली, त्याच्यात कोणी खासदार, कोणी काही, कोणी काही झालं. तर खासदार म्हणजे इंग्लिशमध्ये काय? दुसऱ्या कोणाला येत असेल तर सांगा. तर मला बाबांचा हात वरती दिसतोय.
Assembly
नाही. नाही. एम एल ए आमदार असतो, खासदार विचारलं. तर कुणालाच माहिती नाही का?
member of parliament, parliament of member, parliament parliament of member.
तर बाबा डबल एकदा पुन्हा सांगत आहे. तर बाबा, तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर
तुमच्यासाठी आमचा पुढचा प्रश्न आहे. एक्झॅक्टली मी सगळ्यांना सांगू इच्छितो की हा संपूर्ण गेम फक्त तुमच्यासाठी आहे. सो तुमच्यापैकी ज्याला कोणाला उत्तर द्यायचं असेल, कृपया सर्वांनी समोर येऊन द्यावे, कोणी मागे येऊन द्यायचं नाहीये. आणि फक्त एन्जॉय करा, एन्जॉय करण्यासाठी आणि शिकण्यासाठी. तुम्हाला जे प्रश्नांची उत्तर माहिती सगळ्यांनी समोर येऊन द्या. सो सर, तुमच्यासाठी माझा पुढचा प्रश्न खूप सोपा आहे, मुळात जास्त कठीण नाही, पण मला माहिती तुम्ही देऊ शकता की नाही देऊ शकता.
हॅलो, एक मिनिट, मला हे प्रश्न विचारू.
सर तुमच्याकडे बैलगाडा आहे का? बैलगाडा. सो सो त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तुम्ही सांगू शकता का?
Bullock cart, bullock cart, bullock cart.
Exactly, एकदम बरोबर. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी. सो सर तुमच्याकडे फक्त पुढचे दोन प्रश्न, तुम्ही अगदी दोन प्रश्नाची अगदी बरोबर उत्तर दिली. आमच्याकडनं तुम्हाला मिळणार आहे चांदीचं नाणं. सो सर तुमचा तुमच्यासाठी आमचा पुढचा प्रश्न आहे. तुमच्या घरात लाईट आहे? लाईट आपण लाईट लावतो घराला, बट तो लाईट नसतो, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Bulb.
Exactly बरोबर. दाखवा दाखवा एकदा चांदीचं नाणं दाखवा सरांसाठी. आहे दोन ग्रामचं चांदीचं नाणं ते दोन ग्रामचं. सर बघून घ्या एकदा. हो सर, दोन ग्रामचं चांदीचं नाणं. सर एक्झॅक्टली अभ्यास खूप सोपा होता ना. अभ्यासक्रम दहावीचा नव्हता, सीबीएसईचा पाचवीचा अभ्यासक्रम आहे आपण करतोय तो. तो सर फक्त आता शेवटचा प्रश्न आहे, लाईफ लाईन सर तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न.
बरं सर, लाईफ लाईन तर शेवटच्या प्रश्नाला.
तुम्ही शेवटच्या प्रश्नात म्हणजे मला असं वाटतं की चांदीचं नाणं फक्त तुमचं असणार आहे असं मला वाटतंय, पण काही सांगताय तुमच्या असं लांब पण जाऊ शकते ते. सो लांब जाणे, ठीक आहे. लांब म्हणजे काय? लांब मला दिसतंय लांब जाताना.
लॉंग, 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 लॉंग.
लॉंग म्हणजे ठीक आहे, आपण जवळपास आहात, थोडं जवळ आहात, थोडं जास्त दूर नाही. तुम्हाला अजून एकदा ट्राय करा. तुमच्यासाठी वीस सेकंद अजून वाढवून दिले. तो सर तुमच्यासाठी लाईफ लाईन आहे, तुम्ही कुठल्या मित्राला विचारू शकता शकतात ऍक्च्युली शकतात. चला
मी फोन लावून विचारतो बा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल सर, आपण ऐकून घेऊ. ओके सर. सो याचं उत्तर सर फार. सो ठीक आहे, यांनी पाचवी प्रश्नांची बरोबर उत्तर दिलेले नाही, पण एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. तो माझा पुढचा प्रश्न आहे तुम्हाला सर्वांसाठी, खूप सोपा प्रश्न असणार आहे, पण आता अं, समीक्षा प्लीज कंटिन्यू.
Okay sir.
एका ग्रामचं चांदीचं नाणं भेटणार आहे. सो सर कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला एक ग्रामचं चांदीचं नाणं भेटणार. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. सर, आपलं नाव काय सर? सर आपलं नाव?
जय पाटील. सर, कसं आहे की आम्ही शेतकरी लोक आहे, पण तरी आम्ही दहावी बारावी ते जुन्या काळात शिकलो आहे, पण थोडंफार येते.
हो
आता तुम्ही म्हणता.
खूप जास्त उत्कृष्टपणे तुम्ही उत्तर दिलेले.
आपल्या गावात पाच वर्षानंतर एक माणूस निवडतो आपण, तो म्हणजे सरपंच. तर त्या सरपंचाला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? दादा, तो मोबाईल आधी तुम्ही खिशात ठेवा. हा, तुमचं उत्तर बरोबर आहे. यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर आता तुम्ही परत आला आहात, तर तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास आला असेल, तर त्या आत्मविश्वासाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तुमचं दुसरं उत्तर सुद्धा बरोबर आहे.
आपण देवाजवळ देवाची पूजा करतो, तर पूजा करणे म्हणजे काय? नाही, आपण देवाची प्रार्थना करतो देवाकडे, पण देवाची आपण पूजा सुद्धा करतो. बाया सकाळी उठून देवाची प- पूजा करतात, तर ते पूजा म्हणजे पूजा करणे म्हणजे काय? पूजा नाही, तसं नाही होत. जर तुम्ही उत्तर बरोबर दिलं तर तुम्हाला सोपं सापं नाही, चांदीचं नाणं मिळणार आहे. तुमच्याकडे ढोरं वासरं तर असतीलच, तर तुम्ही ज्या त्या ढोरांना जो चारा खाऊ घालता त्या चाऱ्याला तुम्ही काय इंग्लिशमध्ये काय म्हणता? नाही, कुणीही असं उत्तर देऊ नका प्लीज. ग्रास म्हणजे गवत होतं, मी चारा विचारलं. तर बाबा तुमचा टाइम. प्रार्थना करणे म्हणजे येत असेल तर हात वरती करा. तर मी विचारणार, तर तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. पूजा करणे म्हणजे वर्कशिप. आपण को- काही जण काम काम हीच पूजा हे सुद्धा मानतात, तर एक म्हण सुद्धा आहे, वर्क is worship. तर माझा नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही समोर येऊन उत्तर देऊ शकता. तर बाबा तुमच्यासाठी माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे. तर तसाच की जे राजे होते ते जे तलवारीने युद्ध करायचे, त्या तलवारीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? जर तुम्ही याचं उत्तर दिलं तर तुम्हाला आमच्याकडून मिळेल चांदीचं नाणं.
कार्यक्रम याच्यासाठी झाला की आधी जे प्रश्न इंग्रजीमधून विचारले किंवा प्रश्न विचारले तर ते आपल्या लेकराला आले पाहिजे. आपले लेकरं ते मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी जे मोठमोठाले कार्यक्रम होता त्याच्यामध्ये आपल्या लेकराला काहीतरी समजलं पाहिजे, आलं पाहिजे, त्याच्यासाठी कार्यक्रम त्याने घेतला.
की आपल्याला काहीतरी ज्ञान मिळालं पाहिजे, बाहेरच्या जगात काय घडतंय ते आपल्याला समजलं पाहिजे, याच्यासाठी हा कार्यक्रम होता. आता आपले मायबाप आळानी राहिले, आपले पोरं आळानी ठेवसान का? आपल्या पोराला काहीतरी आलं पाहिजे, त्याच्यासाठी हे बिचारे काय पता करून राहिले की त्याला वाटते की आपल्या हे लेकराला काहीतरी इंग्रजी समजली पाहिजे, इंग्रजी आली पाहिजे. ते का काही रिकामे आहे का? ते कशासाठी आले? ते आपल्या लेकराला इंग्रजी आली पाहिजे, नाही तर त्याला काही काम आहे ते शहरात राहता बिचारे, ते तरी ते पोराला शिकवतील आणि आपले पोरं तरी शिकतील नाही शिकतील तर ते काही आलेलं नाही आहे. आपण विनाकारण त्याला त्रास द्यायचा अशी भावना ठेवू नका. त्याच्यातून आपल्याला काय शिकता येईल, काय घेता येईल त्याची भावना आपण ठेवली पाहिजे की आपल्या लेकराला काही आलं पाहिजे. आपले लेकरं लिटल चॅम्प्स इंडिया ते मुंबईचे कार्यक्रम, मोठमोठा कार्यक्रम होते, त्याच्यात आपल्या लेकराचा नंबर लागला पाहिजे, याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. त्या लोकांना काही घेणं देणं नाही आपल्या काय किंवा आपल्याला ते काही पैसे मागायला आले नाही किंवा आपल्याला त्याला काही पैसे देणे नाही, ते फक्त आपल्याला ज्ञान द्यासाठी आले. आपल्या एक विद्यार्थी झाला इंजिनियर, त्या इंजिनियरने व्यवस्थित प्रश्न उत्तर दिले, पण तो इंजिनियर कसा झाला, त्याला येते म्हणून तो झाला. आणि ते या लोकांचं कर्तव्य काय आहे की ते आपल्या लेकराला शिकाडता म्हणून ते म्हणणं आहे की तुम्ही शिका, या इंजिनियर सारखी इंजिनियर व्हा. ते आपल्याला ते सांगायसाठी आले. आपल्याला काही ते आपल्याला काही मागायला नाही आले की आम्हाला काही तुम्ही पैसे द्या की तुम्हाला काही तुम्ही काही घेणं आहे की काय, काही फायदा नाही द्यायचा. ते फक्त एकच म्हणणं आहे की तुमच्या लेकराला तुम्ही चांगलं इंग्रजी शिका आणि चांगलं.
शेवटचे दोन मिनिटं घेईल तुमचे, जास्त वेळ नाही घेणार. सो आजचा जो आजचा जो आजचा जो कार्यक्रम होता आपल्या समीक्षा संदीप पाटील या विद्यार्थिनीमुळे घडून आला. सर फक्त दोन मिनिटं, या विद्यार्थिनीमुळे घडून आला आणि त्या विद्यार्थिनीने खरंच हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे हाताळला. आता ती फक्त नववी ते नववीत. तुम्हाला डाऊट आहे अंकित दादांना विचारा की इंजिनिअरिंगला स्पीकिंग स्किल्स आणि प्रेझेंटेशन स्किल्स किती इम्पॉर्टंट असतात दादा, खूप जास्त. आणि ती फक्त नववीत असून एवढ्या चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम हँडल करते आणि मला खरंच तिचा अभिमान आहे. आणि खरंच तिचे मम्मी पप्पा, तिचे आई वडील खूप जास्त भाग्यशाली आहेत, कारण की अशी मुलगी लाभली, अशी मुलगी ज्यांच्या घरी लाभली ते खरंच खूप भाग्यशाली आहे. माझी मनातून खूप जास्त इच्छा आहे की आपल्या गावातल्या व्यक्तींनी, म्हणजे आपल्या गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तींनी पुष्पगुच्छ देऊन आता आता त्यांचा आणि तिचा सत्कार करावा. सर प्लीज, सर एकदा समीक्षेच्या वडिलांचा सत्कार करावा. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या संदीप पाटील यांच्यासाठी. त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी. आता मी आपल्या कार्यक्रमाचे विजेते अंकित दादा अंकित दादांना इथं त्यांना बोलवतो व त्यांचा चांदीचा नाणं देऊन व आमचं सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार आपल्या ग्रामस्थांच्या हस्ते करतो. होऊन जाऊ द्या अंकित दादांसाठी, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे प्रश्नांचे उत्तर दिलेले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी.
माझं नाव अंकित आहे. मी भानगुरा गावचा रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये आज इंग्लिश झोन अकॅडमीचे आज आमच्या गावामध्ये कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला अ, जे प्रश्न वगैरे माहीत नव्हते, त्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारले. प्रश्नांमध्ये त्यांनी शब्द विचारले, शब्दाचे अर्थ विचारले. त्याच्यामुळे आमच्या गावातील मुलांचा च्या कार्यक्रमामुळे आमच्या गावातील मुलांच्या नॉलेजमध्ये भर पडली आणि त्यांचा प्रतिसाद खूप उत्कृष्ट होता. अशा प्रकारे तुम्ही इंग्लिश झोन अकॅडमीला ॲडमिशन करून तुमचंसुद्धा नॉ नॉलेज वाढवू शकता आणि मला वाटते की एक दिवस खरंच अ, त्यांच्या अकॅडमीचं नाव पूर्ण तालुक्यात व्हायला पाहिजे किंवा जिल्ह्यात व्हायला पाहिजे.